एकोण एकोणचाळीस फायनली या माझ्या, त्यापैकी सत्तावीस एक नंबर आहेत.
सत्तावीस एक नंबर.
सत्तावीस एक नंबर आहेत. बाकीचे मग इतर त्याच्याविषयी मी आधी बोलणं योग्य ठरणार नाही.
हां
आगे आगे देखो होता है क्या, दाखवतो बटन काय.
बर बर
त्या वेळेला वर्षाची तेरा सोळा एवढीच मैदान व्हायची. आपला बैल उजेडात आला पाहिजे, गुलालात आला पाहिजे. आणि नवीन आता एक अतिशय सुवर्ण अक्षराने लिहावा असा शब्द निघाला आहे, वायदी.
हां
तो एक प्रकार अतिशय चाललाय.
तुम्ही दादांना काय प्रश्न विचारला की
दादांना म्हणलं तर पहिल्यासारखं राहिलंय का पहिलं?
बरं, आणि दुसरा काहीतरी म्हणाला, तुमच्या काळात वायदी होती का? हे कुठेतरी थांबायला हवं.
शहरानावनी पैसे काढायचं, ती रानं दुसऱ्यांच्या ताब्यात द्यायची, कुठेतरी चार पैसे त्याच्यावर आई वडील चुलता बी कमवत होती, ते थांबलं.
हां बर, भयान परिस्थिती.
पण हे चाळीस सव्वाचा गुलाल किंवा हे सन्मानपत्र मी माझ्या वडिलांना अर्पण करतो, कारण ह्या चाळीसाव्या गुलालात प्रश्नचिन्ह असं आहे.
बघा, इतकी माणसं नुसती मुलाखत चालू आहे म्हणून बघायला आले.
इकडे लिहू देत काही लोक जरा, येऊ दे येऊ देत.
म्हणजे बघा, सगळे दाखवा म्हणून दादा सांगतायत. दादा काय सांगाल या प्रेमाविषयी?
हे मला बाबुराव माना म्हणून कोण म्हणत नसते, लक्षात हे कमावं लागतं किंवा ते तुमचं कर्तृत्वावरती ते अवलंबून असतं.
बरं बरं. मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, ज्यांचे विचार ऐकण्यासाठी सबंध बैलगाडी शर्यत क्षेत्र उत्सुक असतं ते म्हणजे प्रसिद्ध बैलगाडी मालक उदयसिंह (दादा) पाटील आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार
दादा, बऱ्याच दिवसानंतर तुम्ही आज मैदानामध्ये आलाय आणि ते पण जुनं पारंपरिक मैदान, ज्या मैदानाची महाराष्ट्र केसरी म्हणून ओळख आहे, सातेवाडीचं मैदान आहे, त्या मैदानात आलाय आणि आज तुमचा तेजाबाई आणि वजीरची गाडी आज फायनलच्या गुलालाची मानकरी ठरलेली आहे. तर दादा काय सांगाल, कसा आनंद आहे?
आता आनंद म्हणाल तर सातेवाडीचं आणि आमचं जसं आपली नाळ आणि आपण जो संबंध असतो तसा संबंध गेले चाळीस वर्ष झाला आहे. चाळीस वर्षाच्या इतिहासात एकोणचाळीस फायनली आजचं सोडून आजचं सोडून एकोण एकोणचाळीस फायनली या माझ्या, त्यापैकी सत्तावीस एक नंबर आहेत.
आजचं सोडून सत्तावीस एक नंबर
सत्तावीस एक नंबर आहेत. बाकीचे मग इतर असं.
आणि आजचं चाळीसावं मैदान आणि फायनलचे मानकरी तुम्ही आणि ही चौथी पिढी आज माल आणि ही तुमची चौथी पिढी, म्हणजे पहिली पि पहिले जे ते जी पी भाऊ, त्यानंतरनं तुम्ही, त्यानंतर तीन नंबरला मुलगा आणि चार नंबरला नातू.
आजचं चाळीसावं मैदान फायनलचे मानकरी. मालकासाठी बैल पळाला आज, मालक आला. चौथी पिढी मी, मुलगा ना तो आहे आता.
बघा मित्रांनो, काय योगायोग असेल. आणि समालोचकांनी सुद्धा पुकारले की ही आजची चाळीसावी चाळीसावं मैदान आहे, कडणी पळालाय तुम्ही, काय सांगाल त्याच्याविषयी?
नाही, आता कसं आहे की गेले एकोणचाळीस मैदानं झाली, जनतेला माहिती आहे, सर्वांना माहिती आहे की गट किंवा सेमी मला कड ही ठरलेली आहे.
ठरलेली आहे.
आणि आजची योगायोगानं माझी मोठी गाडी निंबाळकरांचा सर्जा आणि आता नवीनच आपल्या ह्याच्यात आलेला बैल बटन हे त्याच्यावर आमची जास्त आशा होती आज.
बटन बर बर
आणि योगायोगानं आठ नंबर फाटी आली की ज्या फाटी जी कडा मला नको होती तीच कडा आली, नाही आम्ही पळवली, कारण आम्हाला त्या कडेला गाडीच पळत नव्हती आमची.
बर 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 त्याच्यामुळे नाही पळवली.
हा,
बटन विषयी काय सांगाल? बटन काय आहे सध्या आपल्या नावावरती पळतो?
आता त्याच्याविषयी मी आधी बोलणं योग्य ठरणार नाही.
हां
आगे आगे देखो होता है क्या, दाखवतो बटन काय आहे ती.
बर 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 डायलॉग लेस फेमस आहे का हो दादा पण?
आता काय
आणि त्याचबरोबर प्रसिद्ध समालोचक विकास सर जगदाळे म्हटले की तुमचे विचार ऐकायला खूप जण आतुर असतात, काय सांगाल त्याच्याविषयी?
आता काय असं आहे की प्रत्येकाला एक आपल्याला एक माहिती असावी लागते. आता नवीन पिढी आलेली आहे किंवा जुनं जाणतं नाव ऐकून आहे ऐकून आहे ऐकून आहे, ऍक्च्युली त्यांचा इतिहास काय आहे हे समजणं फार महत्वाचं असतं आणि असं तुमच्यासारख्याच्या माध्यमातूनच ते समजलं जातं.
बरोबर आहे. भाऊ दादा, काय अनुभव आहेत ह्या मैदानाचा, इतिहास काय, काय काय कसे प्रसंग घडलेले आहेत ह्या मैदानामध्ये?
तो काळ वेगळा होता. काय होतं की पावसाळा संपल्यानंतर की मैदान बंद व्हायची आणि पावसाळा संपल्यानंतर पहिला सण यायचा तो दिवाळी, मध्ये दोन तीन महिन्याचा गॅप पडायचा आणि दिवाळीच्या नंतर असं समजलं जायचं की वर्षाचं पहिलं मैदान सातेवाडी.
बरोबर बरोबर बर
तीन तीन महिने, अडीच अडीच महिने, दोन दोन महिने बैलांची त्यावेळेला ही रेसल केली जायची, बैलांची त्यावेळेला मशागत केली जायची या मैदानाची वाट बघण्यासाठी. म्हणजे आता ती परिस्थिती नाही. आता आज आज दोन मैदान आहेत,
बरोबर.
परवा दिवशी एक मैदान झालं तर ते हो उद्या ते त्यावेळेला वर्षाची तेरा सोळा एवढीच मैदान व्हायची.
उद्या दोन आहेत. बर एक उत्सुकता असायची का हो?
हा, अहो पै तीन दिवसा मैदान आलं तर रात्रंदिवस झोपत नव्हती. त्यात असं करायचं, उद्या ती हे बांधायचं आणि चालवून आणायचा, त्याच्या आधी तीन चार दिवस पवनी घालायची, कुळवायचा. त्यावेळेला भयंकर प्रत्येकाच्या ह्याला ते हे होतं, मुरडण आणायची दोन दोन तास बैलाला, म्हणजे दमात बैल असा उकडला नाही पाहिजे. एवढ्या सगळ्या टोटली त्यावेळेला क्रिया व्हायच्या. आता नाही पाहायला मिळत ती.
आता वर्षालाच ती चारशे पाचशे मैदान होतात.
हो होतातच की आता. आणि लोकांचं काय झालं आता की हे मैदान झालं की दुसऱ्या मैदानाला पळेल, दुसरा मैदान झाला की तिसऱ्या मैदानाला पळेल. मेहनत मशागत असला काय त्यांच्या डोक्यात विचार आजकालच्या कुणाच्याही येत नाही. एखादा बैल पळतो आणि दुसऱ्या मैदानात तो कमी पळाला तर का पळाला हे बघत नाही, तिसऱ्या पळाला बैल पळेल आता आपला,
त्याची तयारी करून घेतली जात नाही तेवढा, फक्त तुम्हाला पायरा पाहिजे टॉप स्पीडचा एवढं डोक्यात, मग किती पैसे जातात.
नाही जात तेवढी. हो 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 आपला बैल उजेडात आला पाहिजे, गुलालात आला पाहिजे. आणि नवीन आता एक अतिशय सुवर्ण अक्षराने लिहावा असा शब्द निघालाय, वायदी.
हां,
तो एक प्रकार अतिशय चाललाय.
मोठी कीड लागली का?
अहो वाळवी म्हणा घेत काय सरळ.
सगळं पोकारलंच काय?
बरं आता असं आहे की देणारा देतोय, देणाराच देतोय, तर दोष कोणाला द्यायचा?
हम्म. बघा म्हणजे मित्रांनो, मी दादांची मुलाखत घेणार आहे तर किती युवक येऊन जमलेत, म्हणजे हे कमवलंय उदय दादांनी. आणि ह्या दादांनी एक प्रश्न विचारला. दादा काय विचारला तुम्ही? इकडे दादा, लाजू नका, काय प्रश्न विचारला तुम्ही दादांना?
नाही नाही, वायदेश्वर आता म्हटलं चालत नाही. काय वायदे असलं तर बैल
हा, तुम्ही दादांना काय प्रश्न विचारला की
ते दादांना म्हणलं तर पहिल्यासारखं राहिलंय का पहिलं?
बरं, आणि दुसरा काय तरी म्हणाला, तुमच्या काळात वायदी होती का?
ना.
बर, तो प्रश्न आहे दादांचा. बघा आता तुम्हाला
अजिबात वायदी हा प्रश्न कधीही नव्हता, कधीही नव्हता. हा वायदी हा आत्ता या एक दहा वर्षात आलेला शब्द म्हणा किंवा ह्यो प्रकार म्हणा, अजिबात पहिली वायदी बिदी काय बिलकुल एक एक वर्षभर पैरे फुटलं नाहीत आमचं. सिस्टीम होती, ह्या मैदानचं बक्षीस तुम्ही न्या जावा सगळं जावा, पुढच्या मैदानात तुम्ही न्या जावा, पुढच्या दोन मैदानात आम्ही किती काय हा भाग गौण होता, ही पहिली सिस्टीम होती.
दादा तुम्हाला आम्ही बऱ्याच वेळा मैदानात पाहतो, कवचितच असता तुम्ही, काही महत्वाची मैदान असतात, पण आज तुमच्या चेहऱ्यावरती खूप आनंद आहे, तो आनंद वेगळाच आहे. काय सांगाल त्या चेहऱ्यावर?
अहो ह्या गावाशी माझी नाळ जोडलेली आहे, ह्या हे माझ्यासाठी गाव फार लकी आहे, सातेवाडी गाव.
बर,
जुनी पुराणी माणसं असतील त्यांना माहीत आहे, त्यांना इतिहासही माहीत आहे टोटली.
हां,
त्यामुळे आज त्या मैदानात माझी गाडी फायनलला राहिल्या, मला पुढे काय होईल, कितवा नंबर येतोय काय मला याच्याशी घेणं देणं नाही, मला बैलांना आज गुलाल दिलाय.
बर, तेजात तुमच्यासाठीच पळतोय का हो?
आता तसंच म्हणा
आईसाहेब जानुबाई देवीचा खरंच आशीर्वाद आहे का?
शंभर टक्के आमची कुलदैवत बी ती जानुबाईच आहे ना.
वा, म्हणजे कुठतरी एक.
हा बरोबर आहे.
आणि आज जॉकी कोण होतं गाडीवरती?
आज पवन प्रणव सॉरी प्रणव ड्रायव्हर Shinde प्रणव ड्रायव्हर आता लांब पुढे पुढे सरकायला लागलाय, लक्षात टॉपला आला या यायला लागला नाही, तो आलाय आता टॉपला.
प्रणव. प्रणव ड्रायव्हरचा हात पण जबरदस्त का चालू? बरोबर आहे, टॉप टॉप लाय लागला.
त्याच्यात त्यानं भरपूर सुधारणा केली, सुंदर गाडी आणतो तो.
दादा पहिलं असं होतं का दुसरा बैल मैदान, आदत बैल मैदान?
एकच मैदान दुसरा घाला. आणि तुम्हाला सांगतो दुसरा बिसा हा प्रकार दुसरा दुसरा झाल्याशिवाय बैल मैदानात येत नव्हता, आदत कोण पहिली पळवत नव्हती, दुसरा झाल्याशिवाय फेरच टाकत नव्हती.
हं. बर बर. आणि अजून काय सांगाल, म्हणजे तुमचे विचार ऐकण्यासाठी खूप तुम्हाला काय सांगायचंय तुम्ही सांगा, तुमच्या मनात काय?
तुम्ही विचाराल ते सांगणार नाही. मनात काय असा विषय नाही, काय असते की म्हणण्याचा उद्देश काय, तरुण पिढीनं फक्त समजून घेतलं पाहिजे काय. आणि तरुण पिढीचं आजकाल काही ठिकाणी घरं बरबाद झालेत की कुठेतरी आईवडिलांच्या ह्याच्यावरनी कर्ज काढणं, कुठेतरी त्या कामाला असते त्या कामा हे काढणं, त्याचे पैसे बैल घेणं, पळणं परस्पर विकणं करतात.
बर. हं.
म्हणजे हा प्रकार न करता स्वतःच्या पायावर उभं राहावं, स्वतःची घरची बाजू व्यवस्थित करावी, मग ह्या नादात पडावं.
हं. तुम्हाला ह्या घडलेले बरेचसे प्रकार निदर्शनास येऊ लागलेत का?
हो आलेत ना माझ्यापाशी तक्रार आलेत, मी मिटवल्यात त्या तक्रार.
बर.
हे कुठेतरी थांबायला हवं.
बरंच आहे ते. शहरानावनी पैसे काढायचं, ती रानं दुसऱ्यांच्या ताब्यात द्यायची, कुठेतरी चार पैसे त्याच्यावर आई वडील चुलता बी कमवत होती ते थांबलं.
हां बर भयान परिस्थिती.
भयान परिस्थिती. त्यांना काय वाटतंय की एक वासूर घेतले की माझा एक बकासूर झाला पाहिजे, घोडचा सर्जा झाला पाहिजे, चिक्या तर झाला पाहिजे, होईल असं नसतंय ते.
हं.
लाखात एखादा बैल उमटतो, लाखात एखाद्याचं नशीब असतंय. आपण हा ज्यांची परिस्थिती आहे त्याने प्रयत्न करत राहावा, हा शंभर टक्के यश मिळेल. पण पहिल्यांदा तुम्ही तुमची घरची बाजू सेटल करा.
भक्कम करा. बरोबर. दादांचे विचार आहेत मित्रांनो, हे अनुभवाचे बोल आहेत. दादा बोलतायत म्हटल्यानंतर कुठेतरी एक नवीन पिढी वेगळ्या मार्गाला लागली, ती कुठे त्यांनी कुठेतरी लवकर सावरलं पाहिजे, त्यातनं माघारी आलं पाहिजे. दादा, ह्या सन्मानपत्राविषयी काय सांगाल?
ह्या सन्मानपत्राविषयी हे चाळीसावाचा गुलाल किंवा हे सन्मानपत्र मी माझ्या वडिलांना अर्पण करतो. कारण ह्या चाळीसाव्या गुलालात प्रश्नचिन्ह असं आहे की माझ्या कारकिर्दीत सात किंवा नऊ गुलाल झालेत फक्त.
बर
टोटली तीस ते एकतीस गुलाल आहेत ते माझ्या वडिलांचे आहेत. आज जो माझा मान सन्मान केला हे केला ते त्यांचे उपकार आहेत आणि मी त्यांनाच समर्पित करतो.
बरोबर. बघा म्हणजे किती मोठं म्हणे दादांचं. आणि हा सन्मान, हे सन्मानपत्र चाळीसावं दादांच्या फोटोच्या शेजारी अतिशय,
शंभर टक्के शंभर टक्के. हो,
कारण की दादांचा जे पी भाऊंचा फोटो पाहिला की सगळ्यांना जुना काळ आठवतो.
त्यांच्या शेजारी बब्या जाईन, बब्याच्या शेजारी हा जाणार फोटो आता.
हा जाणार, बरोबर आहे. आणि आत मागचं चाळीस वर्षापूर्वी आयोजन करणारे सातेवाडी गाव आणि आत्ता ह्या घडीला आयोजन करणारं सातेवाडी गाव, ह्याच्यामध्ये काय बदल झाला का?
नाही, बदल नाही, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवूनच ही लोक चाललेत. कारण त्यांनी कुठला नियमातला बदल केलेला नाही किंवा त्यांनी कधी कोणावर अन्याय केला नाही किंवा त्यांचं माझ्या बघण्यात तरी नाहीये.
हं.
म्हणजे त्यांची जी पहिली पिढी होती ती पिढी कालांतरानं हळूहळू हळूहळू त्यांच्या पावला पाऊल ठेवून पुढे चालल्या.
बरोबर आहे.
भलेही नवीन पिढी असेल, काही जुनी जाणती माणसं थोडी असतील, परंतु त्यांच्या पावला पाऊल ठेवूनच चालले.
हं. दादा, बंदी हटल्यापासून मला वाटतं ही चौथी पाचवीच तुमची मैदानातली मुलाखत आहे आणि दिलखुलास बोलताय तुम्ही, म्हणजे खरंच ऐकण्यासारखे मुलाखत होत राहतील, पण हे कमवलंय बघा, इतकी माणसं नुसती मुलाखत चालू आहे म्हणून बघायला लागेल.
इकडे येऊ देत काही लोक जरा, येऊ दे येऊ देत.
म्हणजे बघा सगळे दाखवा म्हणून दादा सांगतायत. दादा काय सांगाल या प्रेमाविषयी?
हे मला बाबाराव माना म्हणून कोण म्हणत नसते, लक्षात हे कमावं लागतं किंवा ते तुमचं कर्तृत्वावरती ते अवलंबून असतं.
बरं बरं बरं.
लक्षात आलं? त्याचंच हे प्रतीक आहे.
आता तुमच्याच पावलावरती पाऊल ठेवत चिरंजीव आहे आणि नातवाचंही नाव लावणार.
सर्वस्वी सगळे पैरे फेरे तो करतो आणि मी हा फक्त नावाला मालक आहे.
बर बर
प्रथम ही पोरं, ह्यो गणेश, ही टोटली सगळी नियोजन करणारी त्यो राज, ही सगळं नियोजन ह्यांचं.
हम्म. बर
मी फक्त मालकच एवढा, माझ्या पाठीमागे हीच मालक आहेत सगळी.
सगळे बरोबर.
कधीही यांच्या पायऱ्यात मी बोलत नाही, मी कधीही त्यांना म्हणत नाही की बाबा अमक्याला यो बैल द्या, त्यांना सांगतो यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, तुमचं तुम्ही बघा.
बरं. गणेश भाऊ विषयी काय सांगाल? गणेश भाऊ म्हणजे ग- कायम अं, मैदानाचा असेल ना, स्ट्रॉंग मॅन आहे, खामक्या कार्यकर्ता एकदम.
स्ट्रॉंग मॅन. हा, आता काय म्हणजे गणेश भाऊ आता पायऱ्याला सगळ्यात पुढे तोच आहे तो, आणि हे साहेब धीरज.
काय सांगाल गणेश भाऊच्या विषयी? बर. गणेश भाऊचं मी एकदा पाहिलं, मला आदल्या दिवशी फोन येतो, म्हणजे ज्या मा- एखादं कनेक्टेड असेल माझ्याशी मैदान, मी जिकडं बाईट वगैरे घेतलेली असेल, दादा तिथं राहायला जागा कशी, बैल आदल्या दिवशी स- पहाटे जर गेला एक दोन वाजता तर तिथं कसं काय अडचण नाही ना काय नाही, एवढी बारकावीने काळजी घेतली जाते बैलाला तिथं थांबायला जागा आहे का, कसं का कसं व्यवस्थित आहे सगळं, एवढा बारकावा करणारा मी पहिल्यांदाच म्हणजे नियोजन करा,
मग एवढं सगळं तुम्हाला माहीत असताना गणेश विषयी मला का विचारताय?
कारण मला मालकाकडनं जाणून घ्यायचंय,
<laughs> माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती आहे.
मला मालकाकडनं जाणून घ्यायचंय.
नाही आहे करतायत अगदी मन लावून, लक्षात आलं.
आहे ना
सगळी पोरं धडपडतात आणि या सगळ्या पोरांचं धडपडणं, पोरांचं प्रेम यशाचं हेच प्रतीक आहे.
प्रतीक
काय करणार आहे मी? हे ही पोरं आहेत म्हणून नाद आहे हो, लक्षात आलं. आपण काय आहे, आपण एवढं त्यांच्या पाठीमागं राहून त्यांच्या इच्छा पूर्ण करणं एवढंच काम आपण करणार. मला आता ह्यांच्या जो आता बैलाचं जे नवीन नियोजन सगळे केले, हे सगळं ह्याने केल्यानंतर माझ्या मला सांगितले की आता असं असं केलेलं आहे ना, असं असं ते होतंय.
दादा. बरोबर.
ठीक
पहिलं चाळीस वर्ष तुम्ही मैदानं पाहिलीत, पहिला पाऊस असायचा का?
नाही, कसं क्वचित एका दिवस वेळा पडलाय पाऊस, नाही असं नाही. शेवटी बघा तो निसर्ग आहे, ते काही तुम्हाला आम्हाला सांगून येणार नाही किंवा काय नाही बिलकुल.
निसर्ग
पण त्या त्या वेळेला सुद्धा गावांनी असं कधी कुणावर अन्याय केलेला नाही किंवा बाकी टोटली सगळीच्या सगळी बक्षिसं जेवढी आहे तेवढीच हे करून गाव वाटायचं ना.
वाटायचं,
यात्रेच्या शिवाय मैदान नसायची पहिले.
बर,
आता यात्रेची मैदान मला वाटतं बोटा मोजण्यासारखी सगळीच्या सगळी मैदानं वाढदिवस दहा दहा वेळेला वाढदिवस व्हायला लागली, सगळं टोटली आलं त्यात.
बारसं व्हायला लागलं, काय काय कुठेतरी अं, संघटनेनं अं, संघटनेच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी फार मोठे कष्ट घेतले ही शर्यत अं, चालू करण्यासाठी. अं, त्या कष्टाचा कुठेतरी अं, वेगळीच अं, एक वेगळी लॉबी तयार होऊन त्याचा फायदा घ्यायला लागली का?
अहो शंभर टक्के लागले. गाडेवानांनी पहिल्यांदा एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की संघटना आहे तर तुम्ही आम्ही आहे.
हं.
आज तुम्हाला सांगतो संघटना एक दीड महिना जरा थांबले ध्यानात आलं. तुम्ही बघा, मी तुम्हाला आव्हान करतो एक एक दीड महिना जाऊन देत, उन्हाळी मैदान चालू होऊ देत, काय अवस्था गाडेवानांची होते तेवढी बघा. तुम्ही कोणाला न्याय मागणार आहे परत मला सांगा. गाडेवानांनी पुढाकार घेऊन कुठंतरी संघटनेशी अध्यक्षांची कॉन्टॅक्ट करून मिटिंग घेऊन हे आहे ह्या रुटीनवर चालू ठेवलं पाहिजे, तरच हे चांगलं चालणार आहे. नाही हो, कोण कोणाचं ऐकणार नाही नंतर.
ह्या खेळाला कुठेतरी फाटा फुटायला लागलाय का?
शंभर
आपला आपला जो पारंपरिक खेळ आहे ह्या खेळात दुसरा खेळ मिक्स केला जातोय.
अहो हा मिक्स करायला जातो पेक्षा काही ठिकाणी ना हा बिझनेस होऊन बसलाय, लक्षात आलं. हे अशी मैदान होऊ देत ना पारंपरिक, कोरेगाव सारखी पुसेगाव सारखी मैदानं हे आहेत ना, हे ठीक आहे ना.
हं.
तुम्ही आज बघा एका एका फाटीवरती सातवं आठवं नववं नववं मैदान चाललंय तिथं. काय हे कशासाठी चाललंय?
गाडीवान आपली जातात का तरी इलाज नसतो, पावसाळा आहे, तो जातोय म्हणून मी जातोय, मी जातोय म्हणून तो जातोय, कधी कधी मी बी जातोय.
हं. बरोबर.
म्हणजे तुम्ही घेताय म्हणून जातोय ना, त्यापेक्षा घेणाऱ्यांनी थोडंसं काहीतरी निमित्त असावं. बरं, आता आपण जर तो जी आर काढला, त्या जी आरमध्ये टोटली तुमच्या वाढदिवसाची मैदानं घ्यायची नाहीत असं त्या जी आरमध्ये आहे. ती जर तक्रार वरपर्यंत केली, आपणच आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घेतो घेणार ना. पेटावाले तर एकतर आपल्या चुका शोधायसाठी थांबलेत.
बरोबर.
ती काही गोष्टी अशा आहेत ना, त्यामुळे संघटना सांगून सांगून शेवट बाबा तुम्हाला ऐकायचं नसेल तर आपलं तुमच्या मार्गाने तुम्ही जा.
भविष्य पाहिलेलं आहे तुम्ही, आता पुढचं तुम्हाला जाणवतंय संघटना अशीच स्तब्ध राहिली तर फ्युचर काय आहे क्षेत्रात,
नाही मैदान चांगले होणार नाहीत, गाडीवाल्यांच्यावर अन्याय होणार.
आणि त्याचा शेवट काय असेल पुढं?
शेवट काय होणार आहे मला सांगा. एक पळवायची पळून तर घरी जा. बघा तुम्हाला नाही ऐकायला मिळालं तर मला एक दीड महिन्यानंतर मला सांगा तुम्ही. आम्ही सांगतोय आमचा ह्यो निर्णय आहे, मान्य करायचा नसला नका पळू.
म्हणजे एवढं कष्ट घेऊन
हो, तुम्हाला दीड ते दोन महिन्यातच ऐकायला मिळेल. सुरुवात झालेली आहे, तुम्हाला सांगतो मी नाही काय सांगत तुम्हाला, पण झालेली आहे सुरुवात.
झालं म्हणजे बरेच विषय लक्षात तक्रार आहेत.
हो, तक्रार आहेच आता.
बघा मित्रांनो, उदयदादांनी एक शर्यत क्षेत्रातलं सध्याचं भयान वास्तव सांगितलेलं आहे, जे घडतंय ते सांगितलेलं आहे. जुनी जाणती माणसं आहेत, त्यांचे विचार ऐकून ते अंमलात आणणं आपली काळाची गरज आहे, अन्यथा ह्या क्षेत्राला पुढचं येणारं भविष्य हे धोकादायक आहे. आता आपण गणेश भाऊ पुढे वळूया. गणेश भाऊ दोन शब्द बोला एक जाता आता, काय सांगाल गणेश भाऊ, काय सांगाल? असा योग पहिल्यांदाच आलाय, तुम्ही आणि दादा एकत्र आहे,
ते असल्यावर आम्ही कधी काही बोलत नाही.
पण बोला आज बिंदास बोला.
खरं सगळ्यात प्रथम ज्या सातेवाडी ग्रामस्थांनी जे दादांचा जो सन्मान केला तो आमच्यासाठी लय अभिमानाची गोष्ट आहे आज.
दोघं
आणि जेव्हा मला फोन आला गणेश तांबेंचा की बाबा असा असा सत्कार घ्यायचा आहे म्हणून दादांचा, मी दादांना फोन केला, म्हणजे सगळ्यांना सांगितलं की बाबा असा असा आपला सत्कार आहे म्हणून, सगळ्यात जास्त आपली फायनल आहेत म्हणून. एक म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे आज. म्हणजे त्या माणसांनी पारंपरिक जी काही गोष्टी असतात त्या आज ही केल्यात, म्हणजे म्हणजे दादांचा सत्कार करून आज म्हणजे आमच्यासाठी ती लय मोठी अभिमानाची गोष्ट आहे.
आदर केला.
आणि त्यांनी पण ती केलं त्याच्याबद्दल त्यांचं मोठा आभार आहे यात्रा कमिटीचं, रा- संपूर्ण ग्रामस्थांचं.
सातेवाडी संपूर्ण ग्रामस्थ. वैभव दादा काय सांगाल, आज दादा पण दिलखुलास बोललेत आणि आज विशेष सन्मान करण्यात आला. तुमचे चाळीसावं वर्ष आहे आणि चाळीसावी फायनल सुद्धा आहे आणि तुम्ही गुलालास पात्र राहिलेला आहे, तर काय सांगाल, चार पिढ्यांचा तुमचा बैलगाडी शर्यत क्षेत्राचा हा सगळा प्रवास आहे.
आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज स- सन्मान घेतला होता आणि आमची इच्छा होती की दोन्हीपैकी एक तरी गाडी आमची फायनलला राहावी आणि म्हणजे नशिबानं पण साथ दिली, राहिली गाडी.
हं. हं.
त्यामुळं सगळी सगळी जी लोकं आहेत सगळी खुश आहेत, सगळ्यांना आनंद झाला आहे.
हं.
एवढंच.
तुमचा पण आनंद गगनात मावत नाही, चेहऱ्यावरती दिसतोय.
हो हो.
अं, आजोबांनंतर वडिलांचा एवढा मोठा सन्मान होतोय, कसा म्हणजे काय वाटतं?
नाही, आजचा एक महत्वाचा योग आहे.
हं.
इतिहासातली आजपर्यंतची सगळी मिळून एकोणचाळीस टोटली माझी बक्षीस आहे सातेवाडीची.
हां हां
मी डायरी काढून सगळी बघितली आणि सलग ह्या एक तीन दोन तीन महिन्यात सलग एकोणचाळीस मैदान झाली.
हं.
माझ्या तेजाची गाडी कडेलाच येते, गटाला नाही तर शिमीला कडेलाच येते, मग वाया गेलेली मैदान आहे ती.
बर बर
तर योगायोग असंच. आणि आज चाळीसावं बक्षीस मला त्याच गावाने दिलं आणि इकडे बी आज चाळीसावंच मैदान माझं आहे.
बर आणि कडं चालते.
कड ना तिकडं आली तरी ह्याला मधनं झाली ना चाकुरी, निदान चाळीसाव्या मैदानाला तरी दोन्हीचं समेट झालं.
बर
हे सगळं त्या जानुबाईचं आणि या सातेवाडी गावचं आणि माझ्या लकचं
ठीक आहे, चालतंय, धन्यवाद. तुमचं प्रतीक आहे आणि चालतंय, धन्यवाद.
प्रतीक
तुमचं खूप खूप अभिनंदन. असंच अजून एकदा पुन्हा एकदा आम्हाला मुलाखत घेण्याचा योग उद्या आणि शंभर गुलाल उद्या.
येणार की.